छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. आज कोकणातला राजन साळवी हा ढाण्यावाघ पुन्हा त्याच्या गुहेमध्ये सामील झालेला आहे. मी राजन साळवी आणि त्यांचं सर्व कुटुंब आणि त्यांच्याबरोबर आलेले सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने राजन साळवी हे नगराध्यक्ष होते रत्नागिरीचे, जिल्हा प्रमुख होते, उपनेते म्हणून त्यांनी काम केलं. अशी अनेक पदं भूषवली. आमदार किती वेळा होते तुम्ही? तीन वेळा. आता पण आमदार झाले असते. एक किरण सारखा मला आणि उदय सामंत सांगत होते त्यांना बोलवा आणि तिकीट द्या. म्हणजे बघा, स्वतः किरणला आमदार होण्याची संधी असताना किरण सामंत स्वतः राजन साळवींना तिकीट देण्यासाठी आग्रह धरत होते. पण ठीक आहे, काही गोष्टी योगायोग लागतो आणि आज तो योग आलाय. खरं म्हणजे शिवसेना आपली जी कार्यकर्त्यांची आहे, ह्या बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे आणि खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आपण पुढे नेतोय. धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिवसेना पुढे नेतोय. इथं मालक आणि नोकर कोणी नाही, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. कार्यकर्ता मी जरी असलो तरी सुद्धा मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतो आहे. मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय. म्हणून या का-, या पक्षामध्ये जो काम करेल तो पुढे जाईल. मला वाटतं एकदा कोल्हापूरला खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. जो राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा. हे खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय. बाळासाहेबांच्या बद्दलच्या आठवणी त्यांनी सांगितल्या. आम्ही देखील बाळासाहेबांसोबत काम केलं. बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, पण नंतर त्यांच्या पश्चात सहकाऱ्यांना नोकर, घरगडी अशा पद्धतीचं जे वागणं, जे वागणूक दिली गेली आणि त्यामुळेच या Eknath Shinde ला दोन अडीच वर्षापूर्वी या राज्यामध्ये एक उठाव करावा लागला, एक संघर्ष करावा लागला आणि लोकांच्या मनातलं सरकार या ठिकाणी आणावं लागलं. आणि म्हणूनच गेल्या अडीच वर्षात आपण पाहिलं की जे काम आपण केलं, किती काम केलं. उदय सामंत इथं आहेत, त्यांनी उद्योग मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. प्रचंड सगळ्या लोकांनी काम केलं, या राज्याला पुढे नेलं, विकासाकडे नेलं, विकासाचे प्रकल्प जे महाविकास आघाडीने बंद पाडले ते आम्ही सुरू केले. एकीकडे विकास प्रकल्प पुढे नेले, त्याला चालना दिली, दुसरीकडे लोकाभिमुख लोककल्याणकारी योजना आम्ही केल्या. लाडकी बहीण, माझी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडका ज्येष्ठ, किती सांगू, एवढ्या योजना केल्या की आपल्याला वेळ पुरणार नाही. एक इतिहासामध्ये नोंद होईल अशा प्रकारची कामं अडीच वर्षामध्ये आम्ही केली आणि म्हणूनच अडीच वर्षात अनेक लोक शिवसेनेमध्ये सामील झाले, अनेक लोक शिवसेनेमध्ये येत आहेत. उदय सामंत आणि किरण सामंत यांचे अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनी मला सांगितलं, पक्ष मोठा होत असेल, पक्ष संघटना मोठी होत असेल तर प्रत्येकाला आपण आपल्या पक्षामध्ये सामील करून घेतलं पाहिजे. पक्ष मोठा झाला, पक्ष वाढला तरच आमची किंमत आहे. आणि म्हणून राजन साळवी, आपण देर आहे दुरुस्त आहे, देर आहे दुरुस्त आहे. त्याला म्हणतो ना आपण, सुबह का भुला शाम को घर लौटे तो भुला नहीं कहते. तुम्ही आमच्या परिवारातलेच आहात, तुम्ही आमच्या एक शिवसेना परिवारातलेच आहात आणि खऱ्या शिवसेनेमध्ये तुम्ही सामील झालेला आहात. आज मला आनंद आहे, समाधान आहे की आज शिवसेनेमध्ये तुमचं सर्व परिवार, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, हे मोजके आपण पदाधिकारी आणले, अनेक असंख्य शेकडो हजारो कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत. आणि तुम्ही मला आधी आल्यानंतर काय सांगितलं तेही मी मला माहित आहे. कुठली अट शर्त न ठेवता या ठिकाणी शिवसेनेचं काम करायचं, पुढे जायचं, ही एवढीच तुमची भावना, भूमिका खऱ्या अर्थाने आपण बोलून दाखवली. पण या पक्षामध्ये जो काम करेल तो पुढे जाईल. आणि म्हणूनच मी आज तुम्हाला खूप मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देत असताना, खरं म्हणजे ज्या पक्षाच्या विचारांना वाळवी लागली आहे तिथं कसा राहील सा राजन साळवी, कसा राहील? कुठेतरी बोर्ड लावला होता काय?
बोर्ड होता.
बोर्ड कुठला तरी लावला होता ना?
हा, ज्यांच्या विचार लागली वाळवी आणि इकडे आले राजा.
हा, ज्यांच्या विचारांना लागली वाळवी म्हणून इकडं आले राजन साळवी. आता खरं विचार किती म्हणजे आज काल माझा परवा दिल्लीमध्ये महापराक्रमी आपले महादजी शिंदे ही राष्ट्रगौरव पुरस्कार मिळाला. मला Sharad Pawar साहेबांच्या हस्ते पुरस्कार मिळाला. त्याचबरोबर तिथं महादजी शिंदे यांचे थेट वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे होते, त्यांच्या उपस्थितीत पुरस्कार मिळाला. खरं म्हणजे एका मराठी माणसाला मराठी माणसाने पुरस्कार दिला याचा अभिमान पाहिजे. खरं म्हणजे अभिमान पाहिजे. किती जळणार, किती जळफळाट होणार तुमचा, किती शिव्या शाप देणार तुम्ही. माझी लाईन कापण्यापेक्षा तुमची लाईन वाढवा ना, तुमची लाईन वाढवा, काम करा, लोकांमध्ये जा आणि लोकांमध्ये जा. परंतु घरी बसलेल्या लोकांना लोक स्वीकारत नाहीत हे विधानसभेच्या निवडणुकीने दाखवून दिलं. आणि हा Eknath Shinde ज्या खडा रहता वही से लाईन सुरू हो जाती है आणि ती जनसेवेची लाईन असते, कामाची असते, लोकांच्या सेवेची लाईन असते, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. खरं म्हणजे मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. हे सर्वसामान्य कार्यकर्ता ते या राज्याचा मुख्यमंत्री हा इतिहास घडला आहे. यामागे बाळासाहेबांचे आशीर्वाद, दिघे साहेबांचे आशीर्वाद, आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या जनतेचे आशीर्वाद, लाडक्या बहिणींचे सगळ्यांचे आशीर्वाद आहे, कार्यकर्त्यांची मेहनत आहे. आणि म्हणून एक सर्वसामान्य कुटुंबातल्या शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो हा इतिहास देखील या राज्याने पाहिलेला आहे. आणि म्हणून हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवणारा पक्ष आहे, त्यांच्या जीवनात सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस आणणारा पक्ष आहे. आणि म्हणून मी एवढंच आपल्याला सांगतो की काही काळजी करू नका. तुम्ही कालपर्यंत, आता आजपासून तुम्हाला काही आम्हाला जसं काही पदव्या दिल्या तसं तुम्हाला देतील, पण आ म्हणतील कचरा गेला, अमका गेला. अरे आमच्याकडे येत आहे त्यांचं आम्ही स्वागत करतोय, पण तुमच्याकडून का जात आहे याचा तरी विचार कधी करणार की नाही? आत्मपरीक्षण करणार की नाही? आणि राहील तो काय मग, गेला तो कचरा आणि मग राहील तो. आणि म्हणून मी एक सांगतो, शोलेमधला एक डायलॉग होता, मैं अंग्रेज जमाने का जेलर हूं, असं असरानी म्हणायचा, आधे इधर जाओ आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. पीछे बघितलं तर कुछ नहीं है. अरे कशासाठी का काय म्हणजे जे आज राज्यामध्ये सर्व लोक ज्या पद्धतीने सरकारला जे काय लँडस्लाईड मॅन्डेट या जनतेने दिलं, पूर्ण दैदिप्यमान असा विजय या ठिकाणी मिळवून दिला, याचं कारण केवळ विकासाचा अजेंडा आम्ही चालवला, विकासाचा अजेंडा चालवला. मी आजही सांगतो की विकासाचा कल्याणकारी योजना आणि लोककल्याणकारी योजना आणि विकास प्रकल्प याची सांगड आम्ही घातली. आम्ही आजही तुम्ही जेवढ्या शिव्या देताय, शिव्या शाप देताय, आरोप करताय, त्या आरोपाला आम्ही आरोपाने उत्तर देणार नाही, कामातून उत्तर देणार आणि काम करून दाखवणार. आता तर आमची जबाबदारी आणखी वाढली. आणि म्हणून मी राजन साळवी तुमच्या सोबत, इकडे उदय सामंत आहे, तिकडे किरण सामंत आहे, अख्खी सगळी टीम आहे. या कोकणामध्ये सगळा भगवामय कोकण झाला पाहिजे, कारण कोकणाने बाळासाहेबांवर, शिवसेनेवर प्रेम केलेला आहे.
आणि म्हणून बाळासाहेबांनी देखील कोकणावर प्रेम केलेलं आहे आणि म्हणून कोकणचा राहिलेला जो काही विकास आहे तो आपल्याला करायचा आहे. आणि महायुतीला जे मिळालेले यश हे दैदिप्यमान असे यश आहे. आणि म्हणून मला वाटतं की यामध्ये सगळं आता काय त्याला म्हणतो आपण, कारवा बढ़ता है, कारवा
मैं अकेला जा रहा था,
नहीं, मैं अकेला नहीं, मैं अकेला जा रहा था मंजिल मगर लोग आते रहे, कारवा बनता चला.
मैं जा रहा था मंजिले मगर लोग आते गए कारवां, लोग कारवां बनता
आणि तुम्हाला सांगतो, हे उदय सामंत इकडं आहे, जेव्हा आम्ही गुवाहाटीला गेलो त्यावेळेस बघितलं, एक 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 करून पन्नास लोक या साऱ्या कार्यकर्त्यावर पन्नास लोकांनी विश्वास ठेवला. पन्नास लोकांनी त्याची नोंद फक्त या राज्याने नाही, देशाने नाही, जगातल्या बत्तीस देशाने नोंद घेतली. Who is Eknath Shinde? कोण आहे Eknath Shinde? अरे Eknath Shinde कोण आहे? Eknath Shinde साधा पोरगा आहे, साधा कार्यकर्ता आहे, एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, पण बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे. आणि म्हणून मला हेही सांगायचं आहे, मला कोणी हलक्यात घेऊ नका, हलक्यात घेऊ नका. Eknath Shinde जीवाला जीव देणार आहे, परंतु ज्यांनी मला ओळखलं नाही, ज्यांनी मला समजलं नाही, ते आता समजत असतील. परंतु आता एवढंच मी सांगतो, राजन साळवी जास्त आज काय बोलत नाही मी, आता ते बोलल्यावर मग आमचे लोक हे आहेत सगळे बोलायला, पण एवढंच सांगतो की आपल्याला काम करायचं आहे, कोकणचा विकास करायचा आहे, कोकणामध्ये समृद्धी आणायची आहे, कोकणाचा जो जो बॅकलॉग आहे तो भरून काढायचा आहे. त्या ठिकाणचे चांगले रस्ते, आता आपण कोकणात मुंबई सिंधुदुर्ग कोकण एक्सप्रेस करतोय. आज आपण कोकणामध्ये आपल्या तुमच्या आपल्या कोस्टल हायवे करतोय. आज आपण तिथे एक वेगळं प्राधिकरण तयार केलंय, कोकण विकास प्राधिकरण, त्याच्या माध्यमातून आपल्याला काम करायचं आहे. आपण अनेक प्रकल्प तिकडे राबवतोय, अनेक प्रकल्पांना आपण मान्यता दिली. मी मुख्यमंत्री असताना, आता देखील देवेंद्रजींच्या काळात आपण कोकणामध्ये जी जी काही कामं राहिली ती देखील आपण त्यांच्या नेतृत्वाखाली एक टीम बनून काम करू. आणि म्हणून आज मी मनापासून राजन साळवी यांचं अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. एक कार्यकर्ता माझ्या मनामध्ये केव्हापासून होता सोबत यायला, मी मुख्यमंत्री झालो तेव्हा मला वाटत होतं राजन साळवी माझ्या सोबत आला पाहिजे, पण राजन साळवी त्यावेळेस काही हुकलं चुकलं काय तर झालं, योगायोग नव्हता. आता हा तर काही लोक त्यांना आडवे आले होते, आता त्यांनी ते सगळे आडवे आलेले दूर केले, सगळे स्पीड ब्रेकर दूर केले, सगळं सगळं दूर करून त्यांनी आज खऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आज खऱ्या अर्थाने मी आपल्याला सांगतो की आपल्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीत पण दोन अडीच वर्ष आपण सर्वसामान्यांचं सरकार आणलं, परंतु लोकसभेत देखील एवढ्या मोठ्या जुन्या उबाठा, म्हणजे बाळासाहेबांचा तर आपल्या बरोबर आहे पक्ष, उबाठाला पेक्षा दोन लाख मतं आपल्याला जास्त मिळाली, स्ट्राईक रेट आपला जास्त. विधानसभेत देखील ते सत्त्याण्णव लढले, वीस जिंकले. आपण ऐंशी लढलो आणि तब्बल साठ आमदार निवडून आणले, हा पण इतिहास आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये शिवसेना सगळीकडे पाहिजे. लोक काय येतात, रात्री दोन वाजता, रात्री दोन वाजता प्रवेश घेतला नाशिकच्या तीन नगरसेवकांनी. मी म्हणालो उद्या करूया, नाही म्हणाले आम्ही आता आलोय सगळे तयारीने, आम्हाला परत पाठवू नका. दोन वाजता, तीन वाजता, चार वाजता शिवसेनेमध्ये का लोक येत आहेत? विश्वासाने येत आहेत, एक विश्वास ठेवताय की दिलेला शब्द पाळणारे हे लोक आहेत, काम करणारे लोक आहेत, ऐकून घेणारे लोक आहेत, लोकांमध्ये मिसळून काम करणारे आहेत. फक्त कार्यालयात बसून, ऑफिसमध्ये बसून काम होत नाही, घरी बसून काम होत नाही, फेसबुक लाईव्ह करून काम होत नाही, फेस टू फेस काम करावं लागतं, लोकांमध्ये जावं लागतं. मी काय कुणावर टीका करत नाही, ते खूप वेळा मी बोललोय, परंतु लोकांमध्ये जावं लागतं, लोकांना ऐकून घ्यावं लागतं, त्यांच्या समस्या सोडवाव्या लागतात. म्हणून मी सगळ्या मंत्र्यांना सांगितलंय, फील्डवर जा, लोकांमध्ये जा, त्यांची गाऱ्हाणी ऐका, त्यांचे काय अडचणी आहेत ते ऐका, त्यांना मदत करा. आमदारांनी सांगितलंय, आपल्या विधानसभेमध्ये ज्याने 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 जी तुमचा विधानसभा मतदारसंघ आहे सगळ्यांना भेटा, त्यांच्याशी बोला, त्यांना त्यांचं काय ते ऐकून घ्या. आणि खऱ्या अर्थाने आज आपण किती कामं केली याचा पाढा वाचायला आपल्याकडे वेळ नाही. आणि म्हणूनच लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रातल्या जनतेने दिलं. आणि म्हणून लाडकी बहीण योजना, पत्रकार तुम्हाला सांगून ठेवतो मी, लाडकी बहीण योजना असेल किंवा ज्या ज्या योजना आम्ही सुरू केल्या, कुठली योजना बंद होणार नाही याची देखील नोंद आपण सगळ्यांनी घ्या. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून राजन साळवी आणि त्यांचे सर्व कुटुंबीय, त्यांचे सर्व पदाधिकारी, सर्व त्यांचे सहकारी यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.